राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, एकनाथ शिंदे यांना तगडा झटका. कालपासून एकनाथ शिंदे गट हा झालाय अस्वस्थ. राज्याच्या राजकारणातून आताची एक महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरे असा काही धक्का देणार की शिंदेंनी मागचा पुढचा विचार न करता राजकारणातून आपलं अस्तित्व संपणार की काय यावर विचार करावा लागणार. नेमकं काय झालंय हे सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी बघायला मिळतील. नेमकं काय झालंय राज्याच्या राजकारणात खळबळ उडवून देणारी महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत. काल अंबादास दानवे यांचा विरोधी पक्षनेतेपदाचा कार्यकाळ संपला आणि फोटोशूटच्या वेळी जे काही प्रसंग घडले ते राज्याच्या राजकारणात पुढील महत्त्वाची दिशा देणारे आणि आणि शिंदे गटाला सूचक इशारा देणारे महत्त्वाचे प्रसंग समोर फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांनी आणल्याने आता शिंदे गटात अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आणि काही हे शिंदे गटाचे आमदार पुन्हा एकदा शिवसेना भाजपा युती म्हणजेच उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची भाजपा यांची युती होईल का भविष्यात, यामुळे आता स्वतःच्या राजकीय अस्तित्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करत आहेत. काल एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे नजरेस नजर भिडवायची हिंमत दाखवली नाही. उलट देवेंद्र फडणवीस, अजित पवार व इतर सर्व नेत्यांनी जेव्हा उद्धव ठाकरे यांचं आगमन झालं त्यावेळी त्यांनी सर्वांनी उभं राहून त्यांना जे काही जो मान सन्मान दिला तो एकनाथ शिंदेंच्या डोळ्यात खुपलेला दिसला. परंतु ठाकरे हे नाव असंच आहे की सत्ता असो वा नसो, मातोश्रीवर आणि उद्धव ठाकरे तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारे लाखो करोडो शिवसैनिक जनता ही महाराष्ट्रात आहे. त्यामुळे उद्धव ठाकरेंना घेऊनच पुढील राज्याचं राजकारण जे आता काही गलिच्छ झालं आहे ते सुरळीत करण्याचा भाजपाचा विचार दिसत आहे, असंच कालच्या घटनेवरून दिसून आलं. विधानसभेमध्ये बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे यांच्या समोरच ठाकरेंना मोठी ऑफर दिली आणि आपण पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्यासोबत जाऊ शकतो असं शिंदेंना इशारा दिला. त्यामुळे उद्धव ठाकरे यांना जर पक्षचिन्ह हवं असेल आणि पुढील राजकारण सुरळीत पाहिजे असेल आणि शिंदेंचा जो काही राजकीय गेम करायचा असेल तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांना देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत गेले तर आश्चर्य राज्याच्या राजकारणात खळबळ उडून जाईल असं दिसतं. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडील जे काही आमदार आणि मंत्री आहेत त्यांच्यामध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. त्यामुळे ठाकरेंना सोडून आपण चूक केली का असं सुद्धा एक महत्त्वाचा गट शिंदे गटात आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची जी काही महत्त्वाची बैठक येणाऱ्या पुढील काळात सुद्धा होऊ शकते. त्यामुळे राज्याच्या राजकारणात पुन्हा एकदा जे काही दोन ते तीन वर्षापूर्वी झालं ते पुन्हा एकदा होईल व उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र येतील अशी आशा निर्माण झालेली दिसत आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे यांचं राजकीय अस्तित्व जर संपवायचं असेल तर उद्धव ठाकरे यांनी भाजपाशी हातमिळवणी करून राजकीय खेळी खेळावी का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर उद्धव ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच जय शिवसेना किंवा उद्धव ठाकरे असं लिहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.